नमस्कार, मी डॉक्टर मुकेश नथू मुसळे गेली पंधरा वर्षापासून नाशिक येथे होमिओपॅथी चिकित्साद्वारे रुग्णसेवा देत आहे. आज मी तुमच्यासमोर होमिओपॅथी म्हणजे काय, होमिओपॅथीचे गैरसमज गैरसमज याबद्दल बोलणार आहे. तर मित्रांनो, होमिओपॅथी म्हणजे नेमकी काय? तर होमिओपॅथी ही खूप पुरातन अशी चिकित्सा पद्धती आहे, ज्यामध्ये आम्ही त्याचं प्रिन्सिपल आहे लाईक क्युअर्स लाईक, म्हणजे थोडक्यात मराठीत सांगायचं म्हणजे काट्याने काटा काढणे. तर आम्ही ज्यावेळेस रुग्ण आमच्याकडे येतो, समजा टायफॉईडचा रुग्ण असेल, मलेरियाचा असेल किंवा डेंग्यूने बाधित असेल, अशा रुग्णांना आम्ही असं औषध देऊ करतो की ज्याच्यामध्ये टायफॉईड किंवा मलेरिया प्रोड्यूस करण्याची किंवा उत्पन्न करण्याची ताकद असेल. आणि ह्या दोघे औषध दिल्यानंतर, म्हणजे औषध दिल्यानंतर रुग्णाची रोगप्रतिकार क्षमता आणि <clears throat> medicine power म्हणजे औषधाची क्षमता ही मॅच होते आणि जो डिसीज फोर्स आहे म्हणजे जो आजार आहे तो निघून जातो. अशा प्रकारे रुग्ण हा मुळासकट बरा होत असतो. तर हे होमिओपॅथीचं प्रिन्सिपल झालं. पुढे होमिओपॅथीबद्दल बरेचसे समज गैरसमज आहेत, जसे की खूप उशिरा काम करतं, खूप पर्टिक्युलर आजारांवरतीच काम करतं. जसं खूप साऱ्या लोकांच्या मनात असं असतं की होमिओपॅथी फक्त सर्दी, खोकला, थंडी, ताप यावरतीच आहे, बाकी आजार बरे होत नाही. तर मित्रांनो, असं नाही. माझ्याकडे मी ओ पी डी लेवलला बरेचसे pathological cases, acute emergencies deal करतो. इवन हॉस्पिटलमध्ये जाऊनसुद्धा पेशंट बघून, रुग्ण बघून त्यांना औषध देऊ करत असतो. तर होमिओपॅथी ही खूप फास्ट काम करते. तर तो जुना गैरसमज हा तुम्ही मनातनं काढायला पाहिजे. पुढे होमिओपॅथीबद्दल अशा काही गैरसमज आहेत की त्या साबुदाण्याच्या गोळ्या असतात, पांढऱ्या कलरच्या व्हाईट गोळ्या, सगळ्या रुग्णांना ह्या सारख्या गोळ्या देऊ करतात होमिओपॅथिक तज्ज्ञ. परंतु त्यामागचं कारण असं आहे की ते फक्त आमचं माध्यम आहे औषध देण्याचं. होमिओपॅथीमध्ये जवळपास चाळीस हजार औषधं आहेत. जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो तेव्हा त्याची आम्ही पूर्ण हिस्ट्री घेत असतो, म्हणजे त्याची पूर्ण लहानपणापासून आत्तापर्यंतची जडणघडण घेऊन ती माहिती गोळा करून त्यानुसार एक औषध सिलेक्ट करतो चाळीस हजारामध्ये आणि त्याला ते एका तासामध्ये देऊ करत असतो. तसं होमिओपॅथीमध्ये सोरा, सिफिल सिफिलिस, सायकोसिस आणि ट्युबरक्युलर असे चार प्रकारचे दोष होमिओपॅथिक चिकित्सा पद्धतीमध्ये आम्ही मांडतो आणि ते दोष त्याचं निराकरण केल्यानंतर रुग्ण हा पूर्ण मुळासकट बरा होत असतो. मग त्याला आजार कुठलाही असो, टायफॉइड असो, सर्दी खोकला असो, कॅन्सर असो की किडनी फेल असो, अशा प्रत्येक रुग्णाला आम्ही ह्या दोषांपासून मुक्त करतो. त्याची पूर्ण जडणघडण लहानपणापासून आत्तापर्यंत कशी झाली आहे, म्हणजे थोडक्यात होमिओपॅथीमध्ये आम्ही जेव्हा हिस्ट्री घेतो त्यावेळी त्याला फिजिकल, थर्मल, मेंटल अशा तिघही प्रकारे त्याची पूर्ण मानसिकता कशी आहे हे सगळं बॅलन्स करत असतो. आम्ही इथे सर्दी, खोकला, थंडी, ताप, टायफॉइड, मलेरिया, थायरॉइड, त्यानंतर diabetes, hypertension, cancer, kidney failure, heart disease अशा सगळ्या प्रकारचे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स या सगळ्यावरती आम्ही होमिओपॅथीने रुग्ण बरे करत असतो. आणि नक्कीच तुम्ही एकदा होमिओपॅथी चा नक्कीच तुम्ही होमिओपॅथी घ्यावी आणि रुग इतर रुग्णांनाही तुम्ही होमिओपॅथीबद्दल मार्गदर्शन करावे. Thank you.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर स्नेहल पांडव. अ, मी सरांकडे मागच्या महिन्यात ट्रीटमेंटसाठी आली होती. अ, सहा महिन्यांपासून मला जॉईंट पेनचा त्रास होता आणि मी प्रेग्नन्सीसाठी पण ट्राय करत होती, पण ॲलोपॅथीचा माझ्यावर कुठलाही प्रभाव झाला नाही. माझं जॉईंट पेन तसंच होतं. अ, पण सरांकडं अ, मी जसं ट्रीटमेंट चालू केली तसंच माझं जॉईंट पेनचं प्रमाण कमी झालं आणि आता सध्या मी प्रेग्नंट आहे. धन्यवाद सर.
नमस्कार, मी डॉक्टर उमेश नागापूरकर, सायकॅट्रिस्ट. आज डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या हिलिंग पल्स या नवीन होमिओपॅथिक क्लिनिकचं जे उद्घाटन होत आहे त्याकरता माझ्या मनापासून शुभेच्छा. एक त्यांचा क्लायंट म्हणून मी सांगू इच्छितो की त्यांचं निदान आणि उपचार अतिशय उत्तम आहेत.